हॉस्पिटल संचालक डॉक्टरचे महिलेसोबत अश्लील चाळे, जमावाने दिला चोप. बुलढाणा चिखली येथील एका हॉस्पिटल संचालक डॉक्टरने हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका महिलेसोबत अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर चिखली शहरासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात आणि वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. यानंतर हा रंगेल डॉक्टर फरार झाला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार व्हिडिओमध्ये हा डॉक्टर हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका महिलेला कॅबिनमध्ये बोलावून तिच्यासोबत अश्लील चाळे करतो. एवढेच नव्हे, चाळे करताना त्याने स्वतःचा व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच शहरात संतापाची लाट उसळली आहे. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर डॉक्टरला त्याच्याच हॉस्पिटलमध्ये बारा ते पंधरा जणांच्या जमावाने चांगलेच चोप दिलाय असल्याची चर्चा. हा प्रकार पोलिसांकडे अधिकृतरित्या नोंदवला गेला नसला तरी डॉक्टरने सायबर सेलकडे तक्रार दाखल केली असल्याची माहिती आहे. घटनेनंतर हॉस्पिटल सध्या बंद असून डॉक्टर संचालक गायब असल्याचे समजते. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.